मंगेश साबळे मंगेश साबळेंचं नाव ऐकलं तर डोळ्यासमोर येतं म्हणजे मराठा आरक्षण आणि त्याचबरोबर आपल्या वेगळ्या आंदोलनामध्ये सहभाग असलेले मंगेश साबळे अधिकारी यांना घरकुलाचा पैसा पुरत नाही यासाठी अधिकारी यांना धडा शिकवावा म्हणून मंगेश साबळे यांनी भीकमांगू आंदोलन सुरू केलं आहे तर आता मंगेश साबळे या आंदोलनामध्ये काय म्हणालेत ते आपण डायरेक्ट थेट त्यांच्याकडूनच ऐकून घेणार आहोत मित्र जय भीम एकीकडे देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही भी म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत घर अरे घर देत अरे घर देत घर तुम्ही मागे आई तला नाही मामू दे पे वाले हिलोडे निकल रे इंजिनियर पैसा मामू राहू पैसा मांग रे सिओ पैसे मांग रे भाऊ दे दोन रुपये दे रे दे भाऊ देव मामा तुमचे कपडे चांगले दोन रुपये द्याव दहा रुपये आपल्याला दहा रुपये इंजिनियरला दहा रुपये दिले वा मामू दे दो दोन रुपये दे दो मामू अरे वा दास रुपये दिला बाबू ने द भाऊ दोन रुपये द्या भाऊ अरे पैसे राहू दोन रुपये मावशी देता का दोन रुपये हो बाबा देता काय दोन रुपये नाही नाही आहे साहेब आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब द्याला दोन रुपये ते गरकुलाचे बिले करायला पैसे मागून आले साहेब अरे साहेब कळत आहेत जमा करून पैसे मागले बाहेर येऊ राहिले बाबा दोन रुपये अरे बाबा बोल बाबा आपण आता दसिंग मध्ये जाऊन पैसे मागून પૈસા પગાર ચાલુ પૈસા પૈસા દોઢ રૂપિયા દેજિનિયર દોઢ રૂપિયા દેતા બા घरकुल राहणार ला शेतकऱ्याला मदत करते का बाबा दे बाबा याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राग देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राग घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्यामड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही नाही आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागते ते आमदार साहेब आमचे कुडचे बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तो अस पंचायत समितीला आणि मनमानी कारभार चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर माझे पैसे काढून घ्यायला तयार नाही आता आपण हे तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ अर्धे दे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे दे पैसे कलेक्टर देऊ अर्धे दे पैसे

पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्या घर बांधलं सर द्या पैसे द्याव घरकुला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या द्याव जा जा। सर दोन रुपये द्याव घरकुलाला घरी बरोबर द्या सर पैसे हे देशांच्या सैनिक परायला आणि हे पैसे मागायला द्या भाऊ दोन रुपये आपल्याला कोणा पैसे दिला भाऊ इतका प्रवासी मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्याला पैसे दिला भाऊ आपल्याला सीओला देऊ बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि सी विभागीय आयुक्तला देखील आपण या ठिकाणी देऊ